सोलापुरातील किडवाई चौकात जनावरांचा चारा मागील अनेक वर्षांपासून विक्री केला जातो. शहर आणि परिसरातून शेतकरी या ठिकाणी शेतातील मका, ज्वारीचा कडबा तसेच झाडपाला विक्रीसाठी घेऊन येतात. सध्या उन्हाळ्याचे दिवस असल्याने दुभत्या जनावरांना हिरव्या चाऱ्याची कमतरता भासत असते. दुभत्या जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न या ठिकाणचा चारा खरेदी करून मिटतो. यामध्ये मक्याच्या हिरव्या चाऱ्यास मोठी मागणी असल्याचे पाहायला मिळत होते. मागील वर्षाच्या तुलनेत हिरव्या चाऱ्याची किंमत काहीशी वाढली आहे. मागील वर्षी पाच ते सहा रुपयांना मिळणारा चारा महाग झालाय. यावर्षी मक्याच्या आणि कडवळाच्या एका नगाची किंमत सात रुपये आणि दुधानी या शेळ्यांसाठी महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या चाऱ्याची किंमत देखील वाढल्याचे चारा विक्रेत्या मायाबाई काळुंखे यांनी Jankranti News चॅनलशी बोलताना सांगितले.
आम्ही आम्ही शेवरा विकताव, तर मकवान कडवळ विकताव. हे आहे की पाचला एक पेंडी आहे. शेवऱ्याची पाचला एक आहे, तर दुधानी पाचला एक आहे. मकाची पेंडी सात रुपये पेंडी आम्हाला पडते, सहा रुपये पेंडी पडते, सात रुपये विकताव आम्ही.
खरेदी करतायत का लोक?
हां, सातनंच विकताव, काय भाव नाही जास्त. येतंय चार पाचशे रुपये पगार पडते म्हणायचं. आम्ही दोघंजण, एक प नातू आहे, मी आहे, दोघांमध्ये तेवढी पगार पडते. कुठं आहे एवढी तर पगार येत आहे असंच प कुठं या बाजारातनं, इकडलं तिकडलं, शेळ्याचं, बकऱ्याचं, गायाचं येतं. उन्हाळ्याचा दिवस असून पण गिऱ्हाईक नाही आम्हाला. बकरेच कमी झाले ते तर कुठलं होतं गिऱ्हाईक.
दरम्यान मागील अनेक वर्षांपासून आपल्या शेळ्यांसाठी याच ठिकाणाहून चारा खरेदी करणाऱ्या जाफर शेख यांनी वाढलेल्या चाऱ्याच्या संदर्भात आपली प्रतिक्रिया दिली.
मैं रोज का मकवान और ज्वारी लेके जाता, रोज का सौ रुपये का लगता मेरे को. और प्लस कैसा है, कभी चौदह देते, कभी पंद्रह देते, कभी अठारह रख देते. मेरे को चलता रोज करो. मेरे को सात आठ बकरी है, बकरियों के लिए रोज करो मकवान देते. नहीं भी रहा तो बेचारे हमके हमारे को मंगा के देते.